ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह नियमित अंतराने राशी परिवर्तन करत असतात. तसेच हे नवग्रह 27 नक्षत्रांमधूनही गोचर करत असतात. नवग्रहांचे राशी परिवर्तन जितके महत्त्वाचे मानले जाते तेवढेच नक्षत्र गोचरालाही महत्त्व असते. नवग्रहांकडे राशीप्रमाणेच नक्षत्रांचेही स्वामित्व असते. अशातच सूर्य 15 जानेवारीला मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यापूर्वी ग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य नक्षत्र बदल करणार आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं नक्षत्र बदलणं हे अतिशय शुभ मानलं जातं. येत्या 11 जानेवारीला सूर्य उत्तराषाढा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे, तर दुसरीकडे शनी कुंभ राशीमध्ये विराजमान झालेला आहे. शनी 11 जानेवारीला शतभिषा नक्षत्राच्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करणार आहे. संपूर्ण नक्षत्रांपैकी शतभिषा हे नक्षत्र 24वे नक्षत्र आहे. या दोन्ही ग्रहांच्या नक्षत्र परिवर्तनामुळे काही लोकांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या राशींच्या व्यक्तींना शनी आणि सूर्याच्या नक्षत्र गोचराचा चांगला फायदा होणार आहे. शनी शतभिषा नक्षत्राच्या दुसऱ्या चरणात प्रवेश करून मेष या राशीच्या 11व्या भावामध्ये राहणार आहे, तर सूर्य या राशीच्या 9व्या भावामध्ये असणार आहेत.
अशा परिस्थितीमुळे हे दोन्ही ग्रह मेष राशीच्या लोकांची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतील. नवीन नोकरीसाठी शोध घेणारे लोक त्यांना नवीन नोकरी मिळण्यात यश मिळू शकते. शिवाय नोकरीच्या ठिकाणी या राशीच्या लोकांना अफाट यशासह बढतीसुद्धा मिळू शकते. व्यवसायामध्ये असलेल्या लोकांना चांगला नफा मिळू शकतो. तसेच या दोन्ही ग्रहांच्या बळावर मेष राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढीस लागू शकतो. सिंह राशीच्या लोकांना सुद्धा सूर्य आणि शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा मोठा फायदा होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांना अचानक धनलाभ मिळण्याची शक्यता राहील. या राशीच्या लोकांना कामानिमित्त परदेशामध्ये जाण्याची संधी मिळू शकते. शिवाय तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. शिवाय तुम्हाला तुमच्या कामातून खूप मोठा आर्थिक फायदासुद्धा होण्याची शक्यता राहील. सिंह राशीच्या लोकांना प्रेम आणि वैवाहिक जीवन अत्यंत सुखदायी असं राहू शकतं. सूर्य आणि शनीच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांना सुद्धा अतिशय शुभ असे परिणाम पाहायला मिळू शकतात. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठा मिळण्यासोबतच उत्कृष्ट धनलाभ होण्याचे योगसुद्धा आहेत. आर्थिक उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तुम्हाला सापडून आर्थिक उत्पन्न खूप चांगले राहील. कुटुंबातील सर्वांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये या राशीच्या लोकांचं आरोग्य उत्तम राहू शकतं आणि आरोग्य हे उत्तम धन आहे हे तुम्ही जाणतात. या राशीचे लोक या काळामध्ये व्यवसायामध्ये एखादी नवीन योजना किंवा प्रस्ताव आणतील तर या राशीच्या लोकांना या योजनांमधून भविष्यामध्ये उत्तम पद्धतीचे फायदे आणि आर्थिक लाभ पाहायला मिळू शकतील. सूर्य आणि शनी तुमच्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करू शकतील.